नमस्कार, मी प्रशांत पवार, अध्यक्ष सरपंच परिषद कोरेगाव तालुका. काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय अमानुषपणे हत्या करण्यात आली. खरं तर इतकं चांगलं काम करणारे सरपंच संतोष देशमुख, ज्यांनी त्यांच्या कार्यकाळात जवळपास 19 पुरस्कार आपल्या ग्रामपंचायतीला मिळवून दिले, अशा सरपंचांना जर समाजातील काही गुंड इतक्या अमानुषपणे, म्हणजे अगदी अंगावर काटा येईल अशा पद्धतीनं त्यांची जर हत्या होत असेल तर गावगाडा चालवणारा सरपंच आपलं काम व्यवस्थित करू शकेल का, ह्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातच ह्या घटनेबद्दल तीव्र संताप आहे. आम्ही प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यात अतिशय तीव्र असं आंदोलन केलं. माननीय कलेक्टर साहेबांनी यांना निवेदन देऊन या घटनेचं गांभीर्य लक्षात आणून दिलं. त्यामुळं अजूनसुद्धा ज्या पद्धतीनं शासनाकडून ह्या गुन्ह्याचा तपास होणं अपेक्षित आहे तसा होताना दिसत नाहीये. त्यामुळं सातारा जिल्ह्यातले आणि विशेषतः कोरेगाव तालुक्यातले सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आम्ही 7 तारखेला मुंबई येथे आझाद मैदानावर एक दिवसाचं धरणे आंदोलन करत आहोत आणि प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी संघर्ष असाच चालू ठेवू. धन्यवाद.